HF गाय, वेत दुसरे, रात्री जनली आहे. खाली गोरा. पहिला रो 19 लिटर दूध पिळलेली. दुसऱ्या वेताला, दात सहा दात, रात्री जनली आहे. बस जवळच आण. आणि ती वासरा पळून जाईल पुन्हा. जाऊ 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 जाऊ, वासरा पैरा. थांब थांब मऊ, थांब, शांत बस. घे इकडं. रात्री जनली आहे, दात सहा दात. तिकडं वट, जाऊ तिकडंच. हळूहळू हळूहळू.